हरा आणि हरी दोन्ही मधलं फक्त वेलांटी दिसणार तुम्हाला. या दोघांमधला भेद अजिबात करू नका. कोणत्या जरी देवाची सेवा केलो तर डायरेक्ट ती एकाच देवाजवळ पोहोचणारा अर्थ असा आहे, फक्त देवाची रूप वेगळे आहेत, देव हा एकच आहे. प्रश्न निर्माण झाला, कोण्या देवाला मागावं? प्रश्न सुटला. कोणत्या पण देवाला मागा, पण अंतःकरणामध्ये एक धरिला चित्ती नामी रखुमाईचा पती, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. हे दादा, आम्हाला सुख समाधान शांती प्राप्त करून घ्यायची म्हणून आम्ही देवाच्या पायरीवर आलोय. खरं सांगा बरं, मायाला हातामध्ये खुरपं घ्यावं, दररोज 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये रोजानं पळावं. कशा करता हो? काय भेटल म्हणून? अरे करुणा मावशी, काय भेटल? पैसा भेटल. आता ऐका, मी काय सांगायला लागलो, देवाकडे मागायचं आहे, पण का देवाकडे मागितलं पाहिजे याचं मुख्य कारण आहे, बोलू नका रे. देवाकडे मागण्याचं मुख्य कारण आहे की देवाकडे सगळं उपस्थित आहे. वास्तविक देवाकडे सगळं हजर आहे जे आपल्याला पाहिजे ते. खरं सांगा, मुख्यतः या संसारिक जीवाला एका गोष्टीची गरज आहे जास्त. कशाची? पैसा म्हणू नका. त्या पैशामुळे काय भेटेल वाटतंय? सुख भेटेल वाटतंय. दररोज हातामध्ये खुरपं घ्यावं, या बांधावून त्या बांधाला, त्या बांधावून या बांधाला, रात्रंदिवस पळापळी करावं, पैसा कमावा, सुख भेटेल या हेतून. भेटलं सुख? कोणी म्हणाल महाराज त्या पैशाचं घर बांधल्यावर सुख भेटल. बांधलं 3 मजली, सुख भेटल या हेतून बांधलं 3 मजली, आतमध्ये राहायला गेला, पळापळी चालू झाली, सुख भेटल या हेतून बांधलं, पण परिणाम सुख भेटलं नाही, उलट त्रास होऊ लागला. कोणी म्हणाल महाराज घर बांधल्यानंतर सुख भेटल वाटलं, भेटलं नाही. महाराज जमीन घेतल्यावर भेटेल का? घेतली जमीन 2-3 एकर, सुख भेटल या हेतून, जमिनी वाटत सुद्धा सुख भेटलेलं नाही. कोणी म्हणेल महाराज या हायवेच्या कडेला जागा आहेत, महागाची आहे, पण भविष्यामध्ये 10-20 वर्षानंतर भरपूर दाम येणार आहे. हो का, दामवाली पार्टी आली इथं, भरपूर दाम येणार आहे. महाराज तिथं जागा घेतल्यावर सुख भेटल, घेतली जागा, भेटलं सुख? वास्तविक पाहायला गेलं प्रत्येक जीवाला ज्या अर्थी जन्म आहे त्या अर्थी प्रत्येक जीवाला एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे सुख, समाधान, शांती. पण महाराज वर्णन करतात जे सुख समाधान शांती आम्हाला हवे, वास्तविक पाहायला गेलं आम्ही ती चुकीची जागा शोधली, हुडकण्याचं ठिकाण हे चुकीच्या ठिकाणी हुडकायला लागले. का? सुखालागी करीशी तळमळ तरी तो जाय पंढरीशी एक. हे सुख भेटेल म्हणून पैसा कमवला, भेटला नाही. सुख भेटेल म्हणून घर बांधलं, भेटलं नाही. सुख भेटेल म्हणून जमीन घेतली, भेटलं नाही. सुख भेटेल म्हणून गाडी घेतली, तरी भेटलं नाही. शास्त्र सांगतं त्याचं मुख्य कारण असं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सुख शोधण्याचा प्रयत्न करताय ना दादा, मुळात ती तुमची जागा चुकीची आहे. का? ज्या ठिकाणी तुम्हाला सुख शोधलं पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही सुखच शोधत नाही. ज्या ठिकाणी नको आहे त्या ठिकाणी सुख शोधण्याचा प्रयत्न करताय. या संसारामध्ये तुम्ही सुख शोधताय. महाराज वर्णन करतात, माय, ज्या संसारामध्ये तुम्ही सुख समाधान शांती भेटल म्हणून रात्रंदिवस आमची पळापळी चालू आहे, मुळात या संसारामध्ये सुख समाधान शांती नाही, मुळात या संसारामध्ये दुःख आहे. किती आहे दुःख? पर्वताय
दुःख.
अरे ज्या सुखाकरता आमची पळापळी चालू आहे, या संसारामध्ये आम्ही सुख शोधतोय, या संसारामध्ये समाधान शोधतोय, मुळात ती आमची जागा चुकीची आहे. कोणी म्हणेल महाराज मग या संसारामध्ये आहे काय? महाराज म्हणतात या संसारामध्ये केवळ आणि केवळ दुःख आहे. तुम्ही म्हणत असाल एवढा आहे टोपलं बरं, एवढा आहे, एवढा आहे, आहा दुःख पर्वत राम. अरे पर्वता एवढ्या दुःखामध्ये तुम्ही सुख शोधण्याचा प्रयत्न करताय, भेटेल तुम्हाला? आमचे जुने कीर्तनकार सांगायचे, जिथं ते नाही तिथं किती दिवस, किती महिने, किती वर्ष जरी शोधलं तर ते भेटेल का?
वैकुंठवासी पद्माकर महाराज भादेकर होऊन गेले. एक दृष्टांत द्यायची, फार सुंदर दृष्टांत आहे, लक्ष देऊन ऐका. मुळात तिथं नाहीच तर किती दिवस शोधलं तर भेटेल. थंडीचे दिवस होते आणि थंडीच्या दिवसामध्ये जुना काळ, आजीची लहानशी झोपडी आणि त्या झोपडीमध्ये दिवस मावळलेला, अंधार झालेला. अंधाऱ्या झोपडीमध्ये आजीने एक दिवा लावला. त्याला तुम्ही काय म्हणता? चिमणी. चिमणी काही विसरलं? चिमणी. चिमणी लावली आणि थंडीचे दिवस असल्यामुळं आजीनं थंडीच्या बचावापासून, बचाव व्हावा थंडीपासून म्हणून आजीबाईनं दहावीस वस्त्र एकत्र केली, हातामध्ये लांबकी सुई घेतली. फार सुंदर दृष्टांत आहे, मार्मिक काय, लक्ष देऊन ऐका. झोपडीमध्ये चिमणी लावलेली आहे, हातामध्ये दहावीस वस्त्र घेतली आहे, सुई घेतली आणि ती वस्त्र विणायला लागली. तुमच्याकडे त्याला काय म्हणते? हा? वाकळ. अजून एक शब्द आहे. लेपाट. अजून एक शब्द आहे गोधडी. अजून एक शब्द आहे वाकळ, दुपाट, लेपाट म्हणा. कारण भाग बदलला की सगळे शब्द बदलते बरं का. भागाभागात बदल आहे. आमच्या कानेगावमध्ये मेल्यानंतर माणसं जाळते, तुमच्याकडे कसं आहे? तर पण कसं आहे? तसंच आहे, बदल आहे. भाग बदलला की आचारशैली, विचारशैली, गाव बदललं की जीवन जगण्याची शैली बदलतात. आजीने छोट्याशा झोपडीमध्ये थंडीपासून बचाव व्हावा म्हणून दहावीस वस्त्र एकत्रित केली माय. हातामध्ये सुई घेतली आणि त्या सुईनं ती वस्त्र विणाय लागली. तिला आपण वाकळ म्हणा, लेपाट म्हणा किंवा गोधडी म्हणा, ती विणाय लागली. आता ऐका, 10-15 मिनिट वेळ झाला. 10-15 मिनिटानंतर वरची बाजू व्यवस्थित देखणी झाली. आजीने हात फिरवून पाहिले, म्हणाले वा किती सुंदर झाली बाजू. आता खालची बाजू कशी झाली कोणास ठाऊक, म्हणून आजीबाईना वाकळ पलटी मारली. आता ऐका, जसं वाकळ पलटी मारली तसं त्या वाकळेचं वारं शिंकायला लागलं. ऐका, शास्त्राच्या मतानुसार जसं चिमणीला वार लागल तसं ती चिमणी भडकल का शांत होईल? शांत होईल. वारं लागल्याबरोबर चिमणी सायलेंट, शांत झाली, विझली. आता ऐका, चिमणी कसं काय विझली म्हणून आजीनं ती वाकडेवरची नजर हटवली आणि चिमणीकडे पाहिली. पण परिणाम काय झाला? त्या चिमणीकडे बघण्याच्या नादामध्ये आजीच्या हातामधली सुई सुद्धा खाली पडली. मुद्द्यावर यायचं आपल्याला. हातातली सुई खाली पडली. इकडे तिकडे आजी शोधायला लागली, सुई शोधायला लागली. आता मला खरं सांगा बाबांनो, अंधाऱ्या खोलीमध्ये माणूस माणसाला दिसतो का? माणूस माणसाला दिसत नाही, एवढी एवढी सुई तिला दिसत. इकडे तिकडे चापचायला लागली, शोधायला लागली, सुई दिसेना गेलं. अजून तिच्या डोक्यामध्ये अजून एक विचार आला. हा म्हणली, इथं अंधार असल्यामुळे इथं दिसत नाही. आपल्या गावातल्या सरपंचानं आपल्याच घराच्या समोर एक खांब लावलाय आणि त्या खांबाला एक बल्ब लावलाय, बल्ब अडीचा छोटासा खंदील म्हणा. आणि त्या खंदिलाचा उजाड पडलाय. चला, इथं अंधार असल्यामुळे इथं सुई सापडना गेली, तिथल्या उजाडामध्ये सुई हुडकावं. गप्प बसली नाही, हातामध्ये काठी घेतली, गालपाटमध्ये गेलेले आहेत, पांढरे शुभ्र केस झालेले आहेत, कमरामध्ये वाकलेली आजी, काठी टेकवत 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 जा खंबाला खंदील लावलाय त्या खंबाच्या जवळ आली. जेवढा उजाड पडलाय खंदिलाचा ना, तेवढ्याच उजाडामध्ये इकडून तिकडे चक्रा मारायला लागली. काय भेटेल म्हणून? सुई भेटेल. अर्धा तास झालं. गावातले सरपंचाने लांबून पाहिलं. सरपंच म्हणायला लागले, झोपायचा टाइम झाला ना, आजी काय हुडकायला लागली एवढ्या छोट्याशा उजाडामध्ये? जेवढा खंदिलाचा उजाड पडला तेवढ्याच उजाडामध्ये चक्कर मारते, काहीतरी हरवलंय. आणि पुढल्या वर्षी जर आपल्याला निवडून यायचं असेल तर हिचं काम करून दिलं पाहिजे. म्हणजे कारण गावातल्या एखाद्या व्यक्तीचं जर चांगलं काम केलं तर सगळ्या गावामध्ये चर्चा करत असते, विशेष करून महिला. एखादीला जर एखादी गोष्ट कळाली तर तिनं तिच्यापुरती मर्यादित ठेवत, तुला म्हणून सांगाले, कोणाला सांगू नको. आणि परिणाम, सुयनीची गलबल झाली, दास जाणे हेल घाली. हेल घालणं म्हणजे बेल घालणं माहित आहे का? इकडे जमणार नाही, तिकडे लय जमते. हा, सरपंचाच्या लक्षात आलं, हिचं जर काम करून दिलं, हिचं जे हरवलंय ते हुडकून जर दिलं तर उद्या सगळ्या गावात करल, सरपंच लय चांगला, पुढल्या वर्षी यालाच निवडून द्या. परिणाम, सरपंचानी यावं, आजी अहो अंधार झालाय, झोपाचा टाइम, काय हुडकत आहे? आजीनं सांगितलं सुई हरवली. कुठं हरवले सांगितले नाही, फक्त सुई हरवली. सरपंच म्हणायला लागले, आजी मी या गावचा वतनदार आहे, माझं कर्तव्य आहे, हुडकून देतो तुम्हाला. लागले सरपंच सुद्धा आजीच्या मागे फिरायला. जेवढा उजाड आहे तेवढ्याच उजाडामध्ये. तास झालं, दीड तास झालं. गावातली 10-20 मंडळी पांढरे शुभ्र कपडे घालून सरपंचाच्या घरी गेले. ताई, सरपंच आहेत का? त्यांनी सांगितलं, 1.5-2 तास झालं, कुठं गेलाय कोणास ठाऊक. कारण सरपंचाची बायको असो, महाराजाची बायको असो, नीट बोलणार. आम्हाला तर लय विचित्र आहे. पांढरे कपडे घालून निघालं की ती बाहेरून हाक मारणार म्हणले, होय कुठाय खेळ? ते खेळ आहे होय. कुठाय कीर्तन न हो, कुठाय खेळ? हो बाई. सरपंचाच्या बायकोनं सांगितलं, कुठे गेली ती रे? 1.5 तास झालं, 1.5-2 तास झालं, आम्हालाच माहित नाही. मग जावा हुडकू जावा तिकडच. ते 10-20 पांढरे शुभ्र कपडे घातलेले यावं, फिरत फिरत बाहेर यावं तर त्यांना दिसलं एका छोट्याशा उजाडामध्ये खंदिलाच्या आजी पुढे फिरायले आणि आजीच्या पाठीमाग सरपंच फिरायला लागलाय. हे 10-20 पैकी एक जण म्हणाला, होय रे, ज्या अर्थी सरपंच फिरायला लागलाय त्या अर्थी इथं काहीतरी महागाची वस्तू हरपली आहे.
एक जण म्हटला, हो काय हरपले जाऊन विचारावं रे, मोठ्या लोकांना विचारायचं नसतं. ते करायल्यानंतर आपण सुद्धा गपचीप जाऊन त्यांच्या मागे करायचं, विचारायचं नाही. गेली 10-20 लोक न विचारता सरपंचाच्या मागे भटकायला लागली. इकडून तिकडे कीर्तन सुटाचा टाइम झाला, 2 तास 2.5 तास इकडं तिकडे भटकायला लागले. आजी पुढे, आजीच्या मागे सरपंच, सरपंचाच्या मागे 10-20 लोक. परिणाम, छोट्या उजाडामध्ये भरपूर लोकसंख्या झाली, सापडणं गेलं. पण सगळा व्हायलेला दृष्टांत गावातल्या एका माळकऱ्यानं पाहिलं होतं. माळकरी म्हणायला लागला, प्रथम आजी गेली सापडलं नाही, नंतर सरपंच गेले तरी सापडलं नाही, नंतर गावातली एवढी ज्ञानी मंडळी गेली तरी सुद्धा या लोकांना सापडलं नाही. याचा अर्थ थोड्या उजाडामध्ये ती वस्तू सापडली पाहिजे, का सापडत नाही? तिथं काहीतरी त्यांचं चुकतंय. वारकरीच्या लक्षात आलं आणि वारकरी बाबा जवळ आले. आल्याबरोबर म्हटले, ए बाबांनो, त्या मागतल्या लोकांना काय हुडकत आहे? त्यांनी सांगितलं, महाराज काय हुडकतोय आम्हाला माहित नाही, आमचा सरपंच हुडकायला म्हणून आम्ही हुडकायला. असं का? सरका बाजूला. सरपंचजी, ओ साहेब, अहो काय हुडकत आहे? 1.5-2 तास झालं काय हुडकत आहे? सरपंचांनी सांगितलं, हो का महाराज, या आजीची सुई हरपली आणि तिला सुई हुडकून देणं हे माझं कर्तव्य आहे, तिला सुई हुडकून द्यायला लागलं. वारकरी बाबा थोडस तोंडाला फटकवता, तुम्हाला ज्ञान आहे का, अक्कल आहे का नाही? ज्या अर्थी आजी हुडकाली, ज्या अर्थी तुम्ही हुडकत आहे, ज्या अर्थी बाकीचे सगळे लोक हुडकायला लागले, छोट्या उजाडामध्ये ती वस्तू हुडकायला लागला, सुई हुडकायला लागला. महाराज, ओ साहेब, तो महाराज सांगू लागला, साहेब या छोट्या उजाडामध्ये एवढी लोक ज्या अर्थी हुडकत आहेत त्या अर्थी ती वस्तू सापडली पाहिजे. सुई नाही, सुईचं बारकं टोक ना टोक तुम्हाला सापडलं पाहिजे. पण का सापडत नाही? सरपंचांनी सांगितलं, मला काय माहित नाही, तिला जाऊन विचारा. आजीच्या जवळ यावं, आजी काय हुडकत आहे? त्या म्हातारा आजीनं वर पाहावं, बोला महाराज काय हुडकत आहे? तिनं सांगावं, सुई हरपली सुई. अहो आजी माहित आहे मला सुई हरपली, पण आजी ज्या अर्थी तुम्ही हुडकत आहे, ज्या अर्थी सरपंच हुडकायला लागले, ज्या अर्थी सगळं मंडळ हुडकायला लागले, त्या अर्थी छोट्या उजाडामध्ये एवढी लोक म्हणजे सापडली पाहिजे ती सुई. का सापडत नाही? सुईपेक्षा लहान वस्तू सापडली पाहिजे. आजी खरंच सांगा का सापडत नाही? आजी तुम्हाला माझी शपथ आहे, आजी खरंच सांगा, सुई इथंच हरपली का? आजी म्हणली घरात. दृष्टांत संपला, सिद्धांताकडे वळा. आमचं तसंच झालंय. जे आम्हाला हवाय, सुखाची गरज आहे, समाधानाची गरज आहे, शांतीची गरज आहे. अरे आजीची सुई हरपली घरामध्ये, सगळं गाव जरी घेऊन तिनं एक दिवस नाही, एक महिना नाही, एक वर्ष नाही, अनेक जन्म जरी तिथं फिरली हुडकत बाहेर उजाडामध्ये, तरी तिथं ती सुई सापडणार नाही. मुळात ती सुई हरपली घरामध्ये. आमचं तसंच झालंय. आमचं सुख, आमचं समाधान, आमची शांती हे सगळं हरवलंय आमच्या पांडुरंगाच्या जवळ. आम्ही हुडकायला लागलो या संसाराच्या जवळ. महाराज वर्णन करतात, हे दादा, आजीची सुई घरात हरवले, पण चमकाय लागला ह्या बाहेर उजाड, म्हणून त्या उजाडामध्ये शोधायला लागले, भेटणार नाही. तसं आमचं सुख हरपलंय पांडुरंगाच्या जवळ, पण हा संसार चमचम चमकायला लागलाय. आम्हाला वाटतंय तिथं सापडतं का काय सुख, म्हणून तिथं हुडकालोय. सुख तिथं भेटणार नाही, केवळ भेटल आणि भेटल काय? दुःख पर्वता दुःख भेटल. लोकांनी प्रश्न केला, मग महाराज पटकनी सांगा गड्या, सुख समाधान शांती कुठं भेटेल? महाराज म्हणतात,
सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर.